नमस्कार, दोन छोटे आंबे मी इथं कट करून घेतलेले आहेत. अगदी दोन ते तीन चमचे साखर यामध्ये आपण घालणार आहोत आणि थोडंसं दूध. मिक्सरमध्ये हे बारीक करून घ्यायचं आहे. छान अशी मऊ पेस्ट करून घ्यायची आहे. आता मी एका पॅनमध्ये जी आपण पेस्ट करून घेतली आहे आंब्याची ती घालणार आहे आणि थोडंसं कॉर्नफ्लोअर घ्यायचं आहे. अगदी दोन चमचेच कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे आणि त्यामध्ये पाणी घेतले. हे दोन्ही पण मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि बारीक गॅसवरच हे अगदी दहा मिनटं शिजवायचं आहे, खूप जास्त शिजवायचं नाही आहे. आणि इथे एक टीप म्हणजे कॉर्नफ्लोअरचं प्रमाण कमीच ठेवायचं आहे. खूप जास्त जर असेल तर ते खाताना पिठाळ लागू शकतं. आणि अगदी बारीक गॅसवरच हे सतत हलवत राहायचे जेणेकरून खालून हे करपणार नाही. आता ज्या वाटीमध्ये किंवा ज्या भांड्यामध्ये आपल्याला मिश्रण सेट करायला ठेवायचं आहे त्या वाटीला अगदीच एक चमचा तूप लावून घ्यायचं आहे. याआधी मी मँगोच्या वेगवेगळ्या रेसिपीज आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, त्या नक्की जाऊन चेक करा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईन त्याची. दोन ते तीन तास फ्रीजमध्ये सेट करायला ठेवून देऊयात. तीन तासानंतर हे मी फ्रीजमधून काढून घेतले. लक्षात ठेवा, फ्रीजरमध्ये ठेवायचं नाही आहे. व्यवस्थित सेट झालं की हे वाटीमधून आरामशीर निघतं. वाटीला थोडंसं खाली कर्व असल्यामुळे मला चाकूच्या सहाय्याने आधी थोडंसं काढून घ्यावं लागलेलं होतं. या रेसिपीसाठी तुम्ही कुठल्याही प्रकारचा आंबा वापरू शकता. बघा किती मस्त रंग आला आहे. आता आहे टेस्टिंग टाईम. अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी आपल्या चॅनलला यूट्यूबवर नक्की सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.